नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. संत निवृत्तीनाथ हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत आणि ज्ञानेश्वरांचे गुरु होते. त्यांचा जन्म एकोणतीस जानेवारी बाराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली होती. त्यांच्या योगदानामुळेच ज्ञानेश्वरी सारख्या अमूल्य ग्रंथाचा जन्म झाला. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृत भाषेतील भगवद्गीतेचे सार सर्वसामान्य लोकांना समजेल अशा सोप्या भाषेत लिहिण्याचा आदेश दिला. त्यानुसार ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी रचली. निवृत्तीनाथ हे केवळ ज्ञानेश्वरांचे गुरुच नव्हते, तर त्यांनी स्वतःही अनेक अभंग रचले. त्यांच्या अभंगातून योग, अद्वैत आणि कृष्ण भक्ती यांचे दर्शन घ्यायला मिळाले. निवृत्तीनाथ हे वारकरी संप्रदायाचे आद्य प्रवर्तक मानले जातात. त्यांनी ज्ञानेश्वरांसह अनेक तीर्थयात्रा केल्या. त्यांच्या साधू संगतीमुळेच ज्ञानेश्वरांचे ज्ञान अधिकाधिक प्रखर झाले. निवृत्तीनाथांनी आपले संपूर्ण आयुष्य ज्ञानप्रसार आणि भक्ती मार्गाला समर्पित केले. त्यांची शिकवण आजही लाखो भक्तांना प्रेरणा देते. निवृत्तीनाथांची समाधी त्र्यंबकेश्वर येथे आहे. त्यांच्या पुण्यतिथीला लाखो भाविक त्यांच्या दर्शनाला येत असतात. एकोणतीस जानेवारी सतराशे सदतीस रोजी इंग्लंडमध्ये जन्मलेला थॉमस पेन हा एक असा विचारवंत होता ज्याने अमेरिकन क्रांतीला एक नवीन दिशा दिली. एक राजकारणी आणि क्रांतिकारक म्हणून त्याने लिहिलेले निबंध आणि ग्रंथ अमेरिकन स्वातंत्र्य युद्धाला प्रेरणा देणारे ठरले. त्याचा सर्वात प्रसिद्ध ग्रंथ कॉमन सेन्स हा अमेरिकन स्वातंत्र्याचा घोषणापत्र म्हणून ओळखला जातो. या ग्रंथात पेनने ब्रिटिश साम्राज्यापासून स्वातंत्र्य मिळवण्याची गरज स्पष्ट शब्दात मांडली होती. त्याच्या साध्या आणि प्रभावी भाषेमुळे हा ग्रंथ सामान्य माणसांपर्यंत सहज पोहोचला आणि क्रांतीच्या ज्वालांना आणखीन उंचवण्याचे काम केले. अमेरिकन क्रांतीनंतर पेन फ्रान्सला गेला आणि फ्रेंच क्रांतीतही सक्रिय सहभाग घेतला. त्याने फ्रेंच क्रांतीच्या काळात लिहिलेले राइट्स ऑफ मॅन हे पुस्तकही तितकेच महत्वाचे मानले जाते. या पुस्तकात पेनने मानवी हक्कांचे महत्त्व आणि लोकशाहीचे आदर्श स्पष्ट केले. पेनच्या विचारांचा प्रभाव फक्त अमेरिका आणि फ्रान्स पुरता मर्यादित नव्हता, तर संपूर्ण जग त्याच्या विचारांचा प्रचार प्रसार करत होते. एकोणतीस जानेवारी पंधराशे सत्त्याण्णव हा दिवस भारतीय इतिहासात एक काळा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी मेवाडचे वीर योद्धा आणि स्वातंत्र्य सेनानी maharana pratap यांचे निधन झाले. maharana pratap हे केवळ मेवाडचे राजाच नव्हते, तर ते मुघल साम्राज्याच्या अत्याचाराविरुद्ध लढणाऱ्या राजपूतांचे प्रतीक देखील होते. हल्दी घाटीच्या युद्धासारख्या अनेक लढायांमध्ये त्यांनी मुघलांना कडवट टक्कर दिली. त्यांचा chetak नावाचा घोडाही इतिहासात अमर झालेला आहे.
Maharana Pratap यांचे निधन झाले तरी त्यांचे आदर्श आजही प्रेरणादायी आहेत. त्यांच्या बलिदानामुळेच भारतीय इतिहासात स्वातंत्र्य लढ्याची ज्योत प्रज्वलित आहे. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे बासष्ट रोजी जन्मलेल्या Gauri Lankesh यांचे नाव भारताच्या पत्रकारितेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवलेले आहे. एक धाडसी, निडर आणि सत्यवादी पत्रकार म्हणून त्यांनी भारतीय समाजावर दीर्घकाळ प्रभाव टाकला. Gauri Lankesh यांचे वडील पी लंकेश हे स्वतः एक प्रसिद्ध पत्रकार होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत Gauri Lankesh यांनीही पत्रकारितेची वाटचाल निवडली. त्यांनी लंकेश पत्रिकेचे संपादक म्हणून काही वेळ काम केला आणि नंतर स्वतःचे साप्ताहिक गौरी लंकेश पत्रिका सुरू केली. या पत्रिकेच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विविध विषयांवरती बेधडकपणे लेखन केले. Gauri Lankesh यांनी समाजातील अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार यांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणामध्ये लेखन केले. त्यांनी धार्मिक कट्टरपंथ, जातीयवाद, लिंगभाववाद यांसारख्या साम-, समाजविघातक प्रवृत्तींचा निषेध केला. त्यांच्या बेधडक लेखनामुळे Gauri Lankesh यांना अनेकदा धमक्या देखील मिळालेल्या होत्या. त्यांच्यावर अनेकदा टीका झाली. Gauri Lankesh यांना पन-, दोन हजार पंधरा मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. पाच सप्टेंबर दोन हजार सतरा रोजी Gauri Lankesh यांची त्यांच्या घराबाहेर गोळ्या घालून हत्या करण्यात आली. ही हत्या देशात एक खळबळ उडवून देणारी हत्या ठरली. Gauri Lankesh यांच्या हत्येनंतर देशभरामध्ये त्यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करण्यात आला. त्यांच्या हत्येचा निषेध करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलने देखील झाली. एकोणतीस जानेवारी एकोणीसशे चार रोजी बंगालच्या बरिसल जिल्ह्यातील मैसकडी येथे जोगेंद्रनाथ मंडल यांचा जन्म झाला. ते एक पिछडी जाती म्हणजेच नमोशूद्राय जातीतून या समुदायातून आले होते. त्यांनी भारतातील स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रियपणे सहभाग घेतला आणि दाबल्या गेलेल्या समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. भारताच्या फाळणीच्या वेळी पाकिस्तानच्या स्थापनेत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पाकिस्तानच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते कायदे मंत्री म्हणून होते. मात्र पाकिस्तानमध्ये अस्पृश्य समजल्या गेलेल्या समाजावर होणाऱ्या अत्याचाराने निराश होऊन त्यांनी आपले पद सोडले. जोगेंद्रनाथ मंडल हे एक प्रखर वक्ता आणि लेखक होते. त्यांनी अनुसूचित जातीच्या समस्यांवर अनेक लेख आणि ग्रंथ लिहिलेले आहेत.